या लवकर जरा पुढे.
ओके.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. जय हो.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
जय हो.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
जय हो.
तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
जय हो.
डॉक्टर
जब तक सूरज चांद रहेगा, बाबा तेरा नाम रहेगा. अरे बाबा ने ललकारा है, भारत देश हमारा है. अरे बाबा ने ललकारा है. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा. महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा.
गौतम बुद्धांचा. तथागत भगवान गौतम बुद्धांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. तथागत भगवान बुद्धांचा. तथागत भगवान बुद्धांचा. जय भीम. भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तसेच तथागत भगवान गौतम बुद्ध या दोन महामानवांच्या अस्थिचं सातारा जिल्ह्यामध्ये सातारवासियांनी, सर्व बौद्ध बांधव आणि सर्व समाजातील सर्व व्यक्तींनी या ठिकाणी आज बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर जे अस्थी आलेलं आहेत त्याचं आपण सर्व भाविकांनी वंदन केलेलं आहे. आणि ह्या दोन्ही महामानवांच्या अस्थी आपल्यासाठी सातारवासियांच्या नो जगासाठी वंदनीय आहेत. अशा पवित्र अस्थींचं सातारा शहरामध्ये आगमन झालेलं आहे. आम्ही हे करत असताना सर्व जिल्ह्यातील सर्व जे बौद्ध बांधव आहेत, बौद्ध इतर बांधव आहेत, ह्या सर्वांनी खूप चांगलं सहकार्य केलं आणि अस्थी येणार आहेत असं लोकांपर्यंत पोचवल्यानंतर एवढ्या पावसामध्ये सुद्धा सर्व समाजातील लोक इथं आलीत आणि बॉम्बे रेस्टॉरंटपासून पूर्ण पावसात भिजत त्या रॅलीमध्ये सहभागी झालीत. भिजत भिजत आम्ही इथपर्यंत आलेलो आहे आणि आज अस्थि दर्शनाचा सोहळा इथं एकदम शांततेनं पार पडतोय. आणि यानंतर श्रीलंकेचे भंते आहेत त्यांच्याकडून धम्मदेशना दिली जाईल. अस्थिदर्शनाचा कार्यक्रम आपला चालू राहील. त्याच्यानंतर भंते आपल्याला धम्मदेशना देतील. त्यावर सर्व बांधवांना माझी विनंती आहे की सर्वांनी या कार्यक्रमाला व्यवस्थितपणे सहकार्य केलं, तसंच भंतेजींचा धम्मदेशना घ्या. हा एक अपूर्व असा सोहळा आहे आणि या सोहळ्यात तुम्ही सर्व सहभागी झाला त्याबद्दल तुम्हा सर्वांचं, बौद्ध बांधवांचं मी आभार मानतो. जय भीम, जय भारत, जय बुद्ध.
मागील एक महिन्यापासून आम्ही या पूर्ण तयारीला लागलो आहोत आणि काल पुण्याला सुंदर असं उद्घाटन झालं आणि त्या ठिकाणाहून ह्या अस्थि कलश यात्रा निघाल्या, ज्या 30 तारखेला नागपूरपर्यंत जातील आणि 22 जिल्ह्यांनी भ्रमण करून त्यांचं अस्थिकलशचं दर्शन घेऊन सर्व लोकांना यांचा
ज्या तथागतांना, विश्ववंदनीय तथागतांना संपूर्ण जगच वंदन करतं आणि तथागतांनी दिलेला जो संदेश आहे की अहिंसेचा संदेश हा जगाला तारणारा संदेश आहे आणि या जगाला तारणारा संदेश आणि आज या सातारसारख्या ऐतिहासिक पवित्र भूमीमध्ये जिथं बाबासाहेब आंबेडकरांच्या पाऊल चटा उठलेल्या आहेत तिथं हा अस्थिकलश येतोय भगवान गौतम बुद्धांचा. ते खऱ्या अर्थानं आज पावन दिन म्हटलं पाहिजे. आज एकंदरच ज्या बाबासाहेबांमुळे आपल्याला बुद्ध समजले त्याच बाबासाहेबांच्या माध्यमातून आपल्याला बुद्ध समजल्यानंतर आज त्याच बाबासाहेबांच्यामुळे आपल्याला तथागतांच्या अस्थिचं म्हणजेच अस्थिकलशांचं दर्शन मिळतंय. हे आपलं सर्वांचं अवभाग्य आहे आणि हे अवभाग्याचे ज्यांनी अस्थिकलश धातूंची जी यात्रा चालू केलेली आहे अशा या संयोजक मंडळामध्ये आमचे मित्र गजबे तसेच आमचे सहकारी आमच्या अमरावतीचे आमच्या पक्षाचे प्रदेश सचिव आहेत कैलासजी मोरे, हे सर्वच जणांनी अत्यंत चांगला हा उपक्रम चालू केलेला आहे की खऱ्या अर्थानं भारत बौद्धमय करायचा असेल तर बुद्धांचे विचार, बुद्धांचे मार्गदर्शक तत्व आणि बुद्धां तिथं नतमस्तक व्हावं. खऱ्या अर्थानं तीव्र बुद्धांना श्रद्धांजली होईल आणि आपल्या स्वतःला पण काहीतरी आत्म आत्मपरीक्षण होईल आणि आपण सर्वजण याल अशी आशा बाळगतो. मी पुनश्च या अस्थिकलशाचे आयोजन संयोजन करणारे आमचे मित्र मोरे साहेब, गजबे साहेब आणि त्यांच्या पूर्ण टीमचं सातारा शहरवासीय तसेच सातारा जिल्ह्यातील तमाम पुरोगामी संघटनेच्या वतीनं त्यांचं खूप खूप आभार मानतो आणि
घोषणा द्यायच्यात, कारण आजचा हा दिवस आपला आनंद उत्सव असा आहे. श्रीलंकेवरून भगवान बुद्धांचं पवित्र अस्थि धातूंचा कलश महायात्रा 2024 सातारामध्ये पोचलेली आहे आणि सातारा ही आपली भीमाई भूमी आहे. भगवान गौतम बुद्धांपासून बाबासाहेबांपर्यंत, बाबासाहेबांचं बालपण ह्या सातारा शहरामध्ये इयत्ता पहिलीमध्ये गेलेलं आहे. बाबासाहेबांचं वास्तव्य घर इथं आहे. बाबासाहेबांच्या पावन असताना इथं श्रीलंकेवरून तथागत भगवान गौतम बुद्धांचा अस्थिकलशांचं महायात्रा येते, हे आपल्यासाठी खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्यामुळं मी सर्वांना या पवित्र दिनाच्या आणि या आनंद उत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. पीपल्स रिपब्लिकन पक्ष आम्ही सर्व ताकद महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्धांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा,
गौतम बुद्धांचा.
आपण सर्व उपासक उपासिका द्वारतयेन मय्या कतं सब्बपराधं खमतु मे भन्ते.